नमस्कार मंडळी, आता सकाळचे वाजले दहा. थोडासा पाऊस कमी झाला आहे म्हणून मी पाठीमागं आले. हे बघा, मी गडहिंग्लजवरून परवा दिवशी हे तैवान पिंकचं एक पेरूचं झाड आणलेलं. हे असं तुटलेल्या बकेट होत्या, त्याचा उपयोग करून मी अशी ही कुंड्या तयार केल्यात. हे लिंबूचं झाड आणलं आहे, हे गुलाबाचं एक आहे, हे एक गुलाबाचं आहे. हे अशी आता पावसाळ्यात ही सगळी जरा झाडी गच्च झाली, पण त्याच्यातच ही अशी गुलाबाची वगैरे झाडं आहेत आमच्या पाठीमागं. हे हळद आहे, हे एक नारळीचं झाड आता लावायचं आहे. आणि हे रेशीमच्यासाठी लावलेली हे तुती आहे, ती केळीची झाडं आहेत. हे असं आमचं पाठीमागं परसातलं हे बघा, आमचा हा कारल्याचा वेल इतका छान झाला आहे. आणि हे आता पाठीमागं झेंडूचे वगैरे रोपं आणलेत मी. आणि हे कडुनिंबाचं गेल्या वर्षी आणलेले आम्ही, मोठं होऊन झाड आता पाऊस जास्त झाल्यामुळं मेलं, त्यामुळं मी आता आणि परत आणले. कारण ही झाडं असे पिशवीतून आता तयार केलेले आहेत रोपं, म्हणून शेतात लावायचे आहेत. ते तिकडं पण आहेत पिशव्यातून. असं आमच्या पाठीमागं परसातलं गार्डन आहे छोटंसं.